नमस्कार मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे राज्यात ज्या पद्धतीने गेले एक वर्षाआधी ज्या निवडणुका झाल्या आणि या राज्यात करूप सरकार आणण्याचं काम ज्या भारतीय जनता पक्षानं केल ती परंपरा खंडित करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून काँग्रेस जिवंत आहे आणि काँग्रेस जनमानसात आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत असा संकल्प नागपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी अध्यक्ष व नागपूर जिल्हा परिषदेचे माजी सत्तापक्ष नेते हिंगणा तालुक्यातील काँग्रेसच्या बुलंदावाज कणखर तडफदार दबंग नेतृत्व बाबा आष्टणकर यांनी आज आपल्या वाढदिवसानिमित्ताने केला बाबा आष्टनकर परिवारातर्फे गुरुवारी एकोणीस जून रोजी हिंगणा येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी असंख्य शिक्षक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मित्र परिवार व चाहते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांनी बाबा आष्टनकर यांचे अभिष्ट चिंतन केले सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी आष्टनकरांच्या निवासस्थानी दिवसभर नागरिकांची रिंग लागली होती तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी होती ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यात शेला घालून त्यांचा सत्कार करून ते आशीर्वाद घेत होते या राज्यात ज्या गेल्या एक वर्षा आधी ज्या निवडणुका झाल्या आणि या राज्यात चोरून सरकार आणण्याचं काम ज्या भारतीय जनता पक्षानं केलं ती परंपरा खंडित करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून काँग्रेस जिवंत आहे आणि काँग्रेस लोकां जनमानसात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि तो प्रयोग आमचा सुरू आहे आमचे बी एल ए प्रत्येक मतदार यादीचा अभ्यास करत आहे आम्ही आमच्या बी एल एना कामाला लावलेला आहे की जी मतं आपल्या ओळखीची नाहीत आणि ते बाहेर बाहेरच्या मतदारसंघात त्यांची नावं आहेत ती मतं जर आपल्या मतदार आपल्या मतदार यादीत असेल अशा सगळ्या नावांवर आक्षेप घेणे त्यांची यादी वेगळी करणे जिल्हाधिकाऱ्यांकडे देणे असे कार्यक्रम आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सूचित केले सांगितलेले आहेत त्याला आता काम सुरू झालेलं आहे थोडा वेळ लागेल पण आम्ही निवडणुकीच्या आधी जिल्हाधिकाऱ्यांना या सगळ्या बोगस मतांची यादी त्यांच्याकडे आम्ही सादर करणार आहोत वाढदिवसानिमित्ताने आपण काय संकल्प केला आहे संकल्प केला आहे की आपण जिल्ह्यात काँग्रेसची सत्ता कशी येईल काँग्रेस राष्ट्रवादी आणि उबाटा महाविकास आघाडी सत्ता कशी आणता येईल त्या अनुषंगाने आमचे नेते सन्माननीय सुनीलजी केदारसाहेब असो नानाभाऊ साहेब असो की सुरेशजी भैयोर असो संजयजी मेश्राम असो या सगळ्यांच्या सहकार्याने या जिल्ह्यात पुन्हा काँग्रेसला उभारी देण्याचं काम आम्ही करू असा आमचा संकल्प आहे ना मागच्या निवडणुकीमध्ये जो जो पक्ष ज्या पक्षात मतभेद नसेल तो पक्ष गुलामगिरीकडे गेला असा त्याचा अर्थ होतो मतभेद असणं म्हणजे तुमच्या विचाराची प्ररगता आहे तुमचा विचार सदृढ आहे म्हणून विचाराचे मतभेद होऊ शकतात नेत्या नेत्यांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये मतभेद असण्याचं काही कारण नाही मनभेद नाही आहे मन मतभेद होऊ शकतात बीजेपी मागच्या मध्ये यावेळेस त्यांच्याकडे काहीच मुद्दे नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही लाडक्या बहिणींना तुम्ही अजूनपर्यंत पैसे देत नाही जे काही दिले निवडणुकीपर्यंत दिले आणि आता तीन तीन महिने झाले त्यांना पैसे मिळत नाही तुम्ही कामगारांना जे बांध मजूर कामगार असतात बांधकाम कामगार त्यांना तुम्ही किट्स वगैरे वाटले म्हणजे प्रलोभन देऊन तुम्ही निवडणुका जिंकले आणि त्यापेक्षा वाईट तुम्ही गुजरातवरून ज्या मशीन्स आणल्या त्या मशीन्समध्ये ईव्हीएम मशीन्समध्ये आठ पॉईंट शहात्तर टक्के मतं आधीच वाढवून आणले आणि तो त्याचा विजय आहे आणि फक्त देखावा होता लाडकी बहीण मजुरांना किट शेतकऱ्यांना कर्जमाफी फक्त देखावे होते आणि त्यातली कोणतीही मागणी पूर्ण झालेली नाही आजही शेतकऱ्याची परिस्थिती फार वाईट आहे आपण जर बघितलं शेतकऱ्याच्या बांधावर जर गेलात शेतकऱ्याला शेतात पेरायचं की पेरू नये त्यांनी पैसे आणावे कुठून त्याला उसणमारी करून बायकोचं मंगळसूत्र गाण ठेवून त्याला कृषी सेवा केंद्रातला वाल्याला पैसे देऊन त्यांना धान्य ते बियाणं विकत घ्यावं लागतं सलपेट विकत घ्यावं लागतं आणि त्यानंतर त्या अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे जर लक्ष देणार नसेल आणि हा जर देश कृषीप्रधान आहे तर या देशात पंतप्रधान प्रता मोदी साहेब अमित शहा साहेब यांना त्या मंत्रिपदावर बसण्याचा सुद्धा हक्क नाही कारण जर हा देश कृषीप्रधान आहे तर कृषीप्रधान देशात कृषीप्रधान कृषीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कायदे बनले पाहिजे त्यांचे हात मजबूत झाले पाहिजे त्यांची आर्थिक स्थिती सुधारली पाहिजे याकडे या, या सरकारचं लक्षच नाही असे आम्ही अनेक मुद्दे घेऊन जनतेत जाणार आहोत बावनकुडे साहेबांनी आता मागे प्रलोभनाचा भाग आहे तो पण अशा अनेक शेते आहेत की शेती माझ्या शेतीच्या मागे जर कोणाची शेती असेल तर त्याला मी शेतातून जाण्यासाठी अडू शकत नाही कारण त्यालासुद्धा त्याला, त्याला वहिवाट करायची आहे त्यालासुद्धा धान तिथे बियाणं न्यायचं आहे तिथला माल काढून आणायचा त्याला अळवायचे काही कारणच नाही आणि तर खुशीने जर असं जी आर काढून जर करत असतील तर आनंद नि म्हणजे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे पण जेवढ्या शिवपांधणी शिवधुरे अजूनही पडलेले आहेत त्या जर यांनी मजबूत केल्या त्या ठिकाणी जर रस्ते बनवले दळणवळणाचे साधनं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेले तर शेतकरी असं आपोप सुखावेल ना त्याकडे यांनी लक्ष दिलं पाहिजे त्यांनी सगळ्यात मोठा कार्यक्रम जर हातात राब घ्यायचा असेल शिवधुरे शिवपाननी शिवपान्नीवर झालेले अतिक्रमण हे सगळे काढण्याचा कार्यक्रम आधी महसूल मंत्र्यांनी राबवला पाहिजे असं मला वाटतं मी सर्व नेत्यांच्या सहकार्याने माझे नेते या जिल्ह्याचे माजी मंत्री सुनीलजी केदारसाहेब असोत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्मान्य नानाभाऊ साहेब असो की जे आता निवडून आले आमचे संजयजी साहेब असो की सुरेशजी भोयर असो की जे कोणी लोक आमच्या काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचे लहान मोठे नेते आहेत सर्व नेत्यांना एकत्र बसवून संयुक्तपणे आम्ही ही निवडणुकीला सामोरं जाऊ सोबत आमच्या प्रांताध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जर वाटाघाटी करण्याची वेळ आली तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना गट হচ্ আমি তড়জোড় করুন আমি নিমণুক সাম